osmanabadचं नाव जे धाराशिव केलेलं आहे त्याच्याबद्दल तर सुप्रीम कोर्टाने पण ही पिटिशन डिसमिस केलेली आहे. osmanabadचं नामांतरण जे धाराशिव केलं गेलं आहे त्याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केली गेली होती. हायकोर्टाने मे मध्येच ही याचिका रिट पिटिशन जेव्हा हायकोर्टात दाखल केली होती बॉम्बेला, मुंबईला, तेव्हा ती डिसमिस केली होती. त्याच्याविरुद्ध आज ते पिटिशनर सुप्रीम कोर्टात आले. osmanabadचं नाव जे धाराशिव केलेलं आहे त्याच्याबद्दल तर सुप्रीम कोर्टाने पण ही पिटिशन डिसमिस केलेली आहे आणि सांगितलेलं आहे की दोन हजार बावीसमध्ये जो सरकारने निर्णय घेतला होता osmanabadचं नामांतरण करून त्याचं नाव धाराशिव करायचं, ते सुप्रीम कोर्टाने पण त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.